बेळगावमधील बीएससी the textile मॉलनं ग्राहकांसाठी दररोज लकी ड्रॉची योजना सुरू केली आहे. या योजनेला महाराष्ट्र, कर्नाटकसह विविध राज्यातील ग्राहकांनी मोठा प्रतिसाद दिलाय. आतापर्यंत 260 लकी विजेत्यांना दुचाकी, फ्रीज, टीव्ही, वॉशिंग मशीनसह शेकडो बक्षिसं देण्यात आली आहेत. दररोज लकी ड्रॉची योजना 26 जानेवारीपर्यंत असल्यानं त्याचा लाभ घेण्याचं आवाहन बीएससी मॉलनं केलंय. खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी दररोज लकी ड्रॉद्वारे लाखो रुपयांची बक्षिसं देण्याची योजना बेळगावच्या बीएससी the textile मॉलनं सुरू केली आहे. या योजनेला ग्राहकांनी उदंड प्रतिसाद दिलाय. आता ही योजना फक्त शेवटचे 3च दिवस सुरू राहणार आहे. 26 जानेवारी 2025 हा या योजनेचा शेवटचा दिवस असेल. गेल्या काही दिवसात लकी ड्रॉद्वारे एकूण 260 विजेत्यांना 4 TVS Jupiter, 10 double door Whirlpool fridge, 10 LG 32 इंची स्मार्ट टीव्ही, तब्बल 22 रेडमी 5G smartphone, 14 Whirlpool 7 kg washing machine, 19 symphony air cooler, 14 Philips sound bar, तर जवळपास 200हून अधिक ग्राहकांना गिअर सायकल, मिक्सर, इस्त्री, टेबल फॅन, नॉनस्टिक तवा, emergency light, water filter, electric kettle असे नामांकित ब्रँड्सच्या गृहोपयोगी वस्तू ग्राहकांना प्रदान करण्यात आल्या आहेत. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांनी बेळगावच्या बीएससी मॉलला भेट देऊन कपडे खरेदी करावे असं आवाहन दुकानाच्या वतीनं करण्यात आलंय.